Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव 2019 3 एप्रिल ते 7 एप्रिल 2019 या कालावधीत 5 ते 60% पर्यंत 0% व्याजदरानं आणि 1 रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 7499912096 आणि 9552751727. भारत निवडणूक आयोगानं 10 मार्च 2019 रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. या कार्यक्रमानुसार 17 अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी 23 एप्रिलला मतदान होणार आहे. तर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान केंद्राबाबत माहिती, सहाय्यकारी मतदान केंद्राची माहिती, सुविधा ॲपद्वारे परवानगी देण्यात येणाऱ्या विविध परवान्यांची माहिती, आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी, निवडणूक साहित्य प्रिंटिंग करणे, नोंदणी झालेले मतदार, C vigil app, VVPAT जनजागृती, निवडणूक खर्च, दिव्यांग मतदारसाठींच्या सुविधा आणि 7 एप्रिल ते 12 एप्रिल 2019 या निवडणूक प्रशिक्षणाबाबत 2 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 4 वाजता तहसील कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील, राहुरीचे तहसीलदार शेख, नायब तहसीलदार गणेश तळेकर यांनी यासंबंधी सविस्तर माहिती दिली.
ST नावाची टीम आहे, फ्लाईंग स्क्वॉडची जी टीम आहे आपली, का होतो काय का ज्या काही आचारसंहिता भंगाबाबतच्या तक्रारी प्राप्त होत असतात, यापूर्वी बरेचसे आपल्या टेलिफोनद्वारे कळवायचे किंवा येऊन सांगायचे का आचारसंहिताचे भंग झालेला आहे, परंतु त्याच्यावर जी आवश्यक कारवाई करायची असायची ती करण्यासाठी बराच त्यामध्ये कालावधी जात होता किंवा वेळेचा अपव्यय होत होता आणि जी प्रभावी कारवाई करणे अपेक्षित राहायचं ते होत नव्हतं. त्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने प्रथमच सी विजिल नावाचा ॲप तयार केलेला आहे. यामध्ये पण 3-4 प्रकारचे ॲप आहेत. एक तर सिटीजनसाठी आहे, म्हणजे जे तक्रार नोंदवणारे आहेत, सर्वसामान्य जी काही जनता आहे, वोटर्स आहेत, त्यांना जी काही आचारसंहिता भंगाबाबतची एखादी घटना दिसेल किंवा काही ठिकाणी अवैध वाहतूक चाललेली दिसेल, काही ठिकाणी दारू किंवा असं काही वाहतूक होत असेल, काही ठिकाणी ब्राईब दिली जात असेल किंवा कोणतीही जी काही नियमामध्ये गोष्ट नाही, जी काही आदर्श आचारसंहितेचा भंग करणारी गोष्ट आहे, काही ठिकाणी रॅली होत आहे त्यामध्ये आचारसंहितेचा भंग करण्याचा प्रकार होत आहे, विना परवानगीचे बॅनर लागलेले असतील, पोस्टर्स लागलेले असतील, असे ज्या काही गोष्टी आहेत त्यांची ते GPS लोकेशनद्वारे फोटो घेऊन ते सी विजिलवर अपलोड करू शकतात. आणि एकदा का ते अपलोड केले मग आमच्याकडे कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक DCC नावाचा डिस्ट्रिक्ट कंट्रोल सेंटर आम्ही बनवलेला आहे, त्या ठिकाणी लगेच ती तक्रार जाणार. म्हणजे एकंदरीतच ही जी तक्रार आहे ते सोडवण्यासाठीचा कालावधी जे काही निश्चित केलेलं ते फक्त 100 मिनिटात आहे. म्हणजे तक्रारदाराने जेव्हा तक्रार रजिस्टर केली तेव्हापासून ते सोडवण्याचा जो कालावधी आहे ते 100 मिनिटं, म्हणजे तक्रार नोंदवल्यापासून पुढील 100 मिनिटांमध्ये त्या तक्रारीवरती आमच्या अधिकाऱ्यांकडून किंवा FST टीमकडून उचित कारवाई त्यामध्ये होणे अपेक्षित आहे.
इलेक्शनच्या निमित्ताने ज्या वेगवेगळ्या गोष्टी सुरू आहेत याची लोकांना माहिती व्हावी आणि ही माहिती जर व्हायची असेल तर ऑब्व्हियसली मीडिया जो आहे, मीडियाचा रोल हा फार महत्त्वाचा आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींबाबत आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्याच्यात आपल्या काही सूचना असतील की कशा पद्धतीने आपण अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकू, तर त्याबाबतही आपण चर्चा करू. इतकंच नाही तर मला आपल्याला पत्रकार बंधूंना सगळ्यांना विनंती आहे की टॉपिक जरी आज आपण सगळे घेत असलो तरीसुद्धा आपण जर ते सगळे टॉपिक एकत्रितरित्या द्यायचे म्हटले तर तेवढासा बातमीच्या दृष्टीने किंवा लोकांच्या दृष्टीने त्याला फायदा होणार नाही. म्हणून यातले जे काही मुद्दे आहेत वेगवेगळे, जर याला आपण 2 दिवस 3 दिवस असं जर कव्हरेज दिलं, त्याच्यासाठी काही मटेरियल किंवा जे काही मुद्दे असतील आपल्याला वाटणारे ते आम्ही नक्की आपल्याला देऊ. आणि तशा पद्धतीने जर कव्हरेज दिलं तर मला वाटतं एकेका टॉपिकला आपल्याला न्याय देता येईल आणि खऱ्या अर्थाने जो उद्देश आहे आपल्याला की ती बाब लोकांपर्यंत पोहोचावी, तो उद्देश सफल होईल.
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.